नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vaibhav Aher Official या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण मेथी घास जो आहे जनावरांचा चारा, तर त्या मेथी घासावर सेंद्रिय स्लरीचे परिणाम काय होतात, सेंद्रिय स्लरी फवारल्याने मेथी घासाला काय फायदे होतात, तर ते आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तर सेंद्रिय स्लरी म्हणजे शेण, गोमूत्र, जीवामृत यांचे केलेले मिश्रण, त्यास आपण सेंद्रिय स्लरी असे म्हणतो. तर ते सेंद्रिय स्लरी आपली मेथी घासावर जर आपण फवारला तर ते जनावरांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे मित्रांनो. तर आपण सेंद्रिय स्लरीचे मेथी घासासाठी फायदे जाणून घेणार आहे. तर पहिला फायदा असा आहे की जो आपला मेथी घास आहे तो वाढवण्यास मदत होते सेंद्रिय स्लरी आपण वापरल्यामुळे. दुसरा फायदा असा की सेंद्रिय स्लरी वापरल्यामुळे आपला घासचा रंग आणि घासाच्या वाढीमध्ये खूप बदल होतो मित्रांनो. आणि तिसरा फायदा असा की घासाच्या फुटव्यामध्ये पण आपल्याला बदल जाणून येतो मित्रांनो. आणि आपला रासायनिक खतावरील औषधावरील खर्च हा कमी होतो सेंद्रिय स्लरीमुळे. तर सेंद्रिय स्लरी आपल्या मेथी घासाला फवारताना आपण सकाळी किंवा संध्याकाळी या दोन वेळेतच फवारावी, त्यामुळे आपल्या मेथी घासाला चांगला योग्य प्रकारे असा रिझल्ट मिळेल आणि आपला मेथी घास हा जनावरांच्या चाऱ्यासाठी एकदम चांगला बनेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.